बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण विसावे. राजा मोडकचा तो निरोप राधानं उर्मिलाला दिला. तो निरोप ऐकला आणि उर्मिला अस्वस्थ झाली. राजानं तिला त्यांच्या शेतीतल्या त्या प्रचंड शेंद्री आंब्याच्या झाडाखाली भेटायला बोलावलं होतं. राजाशी तिचा एक दोनदा बोलण्याचा प्रसंग आला होता. त्यावेळी दोघांची नजरेत नजर गुंतली होती. क्षणभर दोघेही निस्तब्ध होते. हृदये मात्र धडधडली होती. दोघांनाही एकमेकांची आठवण व्हायची. एस एस सीला तो पहिला आणि ती दुसरी अशी जुन्नर केंद्रात आली होती. जुन्नर रोटरी क्लबनं त्यांचा सत्कार केला होता. राजा शिवाजी शिक्षण मंडळानं त्यांचा सत्कार केला होता. जुन्नर नगरपालिकेनं नगराध्यक्षांच्या हस्ते सत्कार केला. त्या प्रत्येक सत्काराच्या वेळी दोघांना एकत्र यावं लागलं होतं. दोघांची ओळख झाली होती. पुढं कॉलेजलाही तसंच. ती सायन्स साईडला होती तर तोही सायन्स साईडला. पुढं तिनं बी एड केलं तर त्यानंही बी एड केलं. तो पुढे दुसऱ्या शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून लागला तर उर्मिलाही शिक्षिका म्हणून तिच्याच कन्याशाळेत लागली होती. राजानं शेतमजूर संघटनेची ताकद वाढवली होती. त्याचा तो आक्रमक पवित्रा, त्याची ती भाषणं साऱ्या शिक्षक वर्गात पसरली होती. साऱ्या शिक्षकात राजाच्या देखणेपणाबद्दल चर्चा होती. त्यात जयबूंच्या आकर्षणानं शेतमजूर संघटनेत जायला लागला श्रीकांत वाड्यात आला की राजा मोडकबद्दल तिला सांगत होता. ते सारं ऐकताना उर्मिला फुलत होती, डुलत होती. राजाचे ते घारे डोळे, डोईवरचे ते चॉकलेटी रंगाचे वाऱ्यावर उधळणारे केस, राजाच्या डोक्याच्या केसांना कंगवा माहीत नव्हता. अंगावरच्या कपड्यांना कधी इस्त्री माहीत नव्हती, पण त्याला ते सारं शोभत होतं. गोरा पान रंग उन्हात भटकून काहीसा भाजलेल्या केसांसारखा झाला होता. राजाचं वाचन जबर होतं. बी एडला असताना दुसऱ्या शाळेत लेसन घेताना दोघांची रस्त्यानं गाठ पडायची. त्यावेळी त्यानं तिला काही पुस्तकं वाचायला दिली. ती सारी पुस्तकं भांडवलदारी विरुद्ध लिहिलेली होती. भारताच्या आर्थिक व्यवस्थेवरची ती पुस्तकं होती. भारतातील लोकसंख्येच्या प्रश्नाची ती पुस्तकं होती. त्या पुस्तकातून त्याची शेतमजूर संघटनेकडे वाटचाल का झाली ते कळत होते.
ह्या देशातील श्रीमंत अधिक श्रीमंत होतो तर गरीब हा अधिक गरीब होत जातो, या विधानानं तो अस्वस्थ होता. म्हणून तर तो बी एस सीला युनिव्हर्सिटीत फर्स्ट क्लास फर्स्ट येऊनही एम एस सीला गेला नाही. तर तो शेतमजूर संघटनेसाठी अडकला. कोणावर अवलंबून राहायला नको म्हणून बी एड करून शिक्षक झाला. उर्मिलानं शेतमजूर संघटनेची आघाडी सांभाळली तर ती चमकेल असं राजाला वाटत होतं. त्यानं तसं श्रीकांतलानं तिला पण सांगितलं होतं. पण उर्मिला बड्या घरातली, इनामदारांच्या संस्कारानं ती खानदान पाळणारी होती, मर्यादा पाळणारी होती. तिचं शिक्षण फक्त सातवीपर्यंतच करायचं असं ठरवून सुद्धा इनामदारांनी नाही नाही म्हणता बी एस सी बी एडपर्यंत केलं होतं. या शिक्षणानं ती प्रगल्भ झाली होती. ती थोरली असून सुद्धा तिनं सुमित्राशी संधान बांधून श्रीकांतच्या लग्नात मोठा भाग घेतला होता. श्रीकांत आधी तिचं लग्न व्हायला हवं होतं, ते तिच्या खानदानाला आणि नेहमीच्या रीतीला धरून होतं. पण श्रीकांत जयबूनमध्ये हरवत चालला होता. त्याचं लग्न लवकर केलं नाही तर उर्मिला त्यामुळं लग्नाची राहिली होती. त्यात मालोजीरावांच्या प्रतिष्ठेला योग्य असा वर त्यांना हवा होता, तो त्यांना मिळत नव्हता. त्यांच्या आजारामुळे मध्ये बराच महत्त्वाचा काळ गेला होता. प्रकृतीमुळेही ते दूर लांब जाऊ शकले नव्हते. डॉक्टरांनी त्यांना अधिक दगदग न घेण्याविषयी सांगितलं होतं. त्यांची सारी मदार त्यामुळे श्रीकांतवरच होती. पण श्रीकांत तर नव्या सुधारणे मागं लागलेला. ज्या गोष्टी इनामदारांना पटत नव्हत्या त्या गोष्टी तो स्वतःच्या मनाप्रमाणे करत होता. इनामदार काही बोलले तर गप्प राहून सारा ऐकत होता. उर्मिला भेटली तर मात्र तिच्याशी सारं मन मोकळं बोलत होता. जयबून राजाचा विषय काढत होता. उर्मिलाचा वाड्यात कोंडमाराच होत होता. वाचनानं तिचे विश्व बदलले होते. पायात बंधन बांधून तिच्या प्रगल्भ विचारांना बंद करणे शक्य नव्हते. पण मालोजीरावांच्या मनातील ती घराण्याविषयीची मतं, स्त्रियांविषयीची मतं, त्या मतांपुढे ती काहीच पुढे जाऊ शकत नव्हती. अक्कासाहेब आईसाहेबांचं वाड्यातील बंदिस्त जीवन तिला अलीकडे खटकू लागलं होतं. खानदानातील स्त्रियांना सुद्धा मोकळा श्वास घेता आला पाहिजे असं तिला वाटत होतं. पण ते नुसतं वाटणं होतं. श्रीकांत आणि सुमित्राचं लग्न झाल्यापासूनचं बोलणं तिला मोह घालू लागलं होतं. त्या दोघांच्या आकृत्या तिच्या डोळ्यांपुढे उभ्या राहत होत्या आणि मग हळूच राजा मोडकचा चेहरा डोळ्यापुढे येत होता. ताईसाहेब, तिला हळू आवाज आला. कोण? राधानं तोंडावर बोट ठेवलं. उर्मिला गप्प झाली. मग इकडे तिकडे पाहत अंदाज घेत जवळ आली. काय ग?
लीडरनं निरोप दिलाय. लीडर? राजा. हळूच बोल. उर्मिला मोहरली. त्यानं बोलवलंय. कशाला? खूप दिवस भेटलो नाही म्हणत होता. तुला कुठं भेटला? मी गेले माझ्या बाला आणि भावाला भेटाय शेतावर. कोणाला? धनाजीला आणि रायबाला भेटाय? हा, तर तिथंच राजा बसला होता बांधावर. खांद्यावर लाल झेंडा होता. काय म्हणाला? सांगितलं ना, म्हणाला खूप दिवस भेटलो नाही. आणखी भेटायची इच्छा असेल तर शेन्या आंब्याच्या झाडाखाली आहे. इच्छा नसेल माझी तर तरी मी वाट बघत झाडाखाली बसन. म्हणजे म्हणजे आत्ता ग भैया, बाईसाहेब मला फसविता वय? राधानं उर्मिलाकडे पाहून डोळ्यांच्या पापण्या फडफडवल्या. तो तिथे अक्का सावाल्या. दोघींचं बोलणं बंद झालं. मग उर्मिला किती वेळ विचार करत होती, राजाच्या इच्छेप्रमाणे वागावं की वागू नये. राजा तसा धाडसी, तो वाड्यात सुद्धा भेटून जाईल, पण आबासाहेबचा मान राखणारा तो, त्यांच्या इभ्रतीला नावे न ठेवणारा तो, त्यांच्याविषयी आदर बाळगणारा होतो. मालोजीरावांच्या उदारपणामुळे त्यानं जाहीर सभेत जमीनदारावर टीका करताना कधीही त्यांच्यावर हल्ला केला नव्हता. त्याला मालोजीराव उदार कर्णाचा अवतार वाटे. आपल्या शेतमजुरांना पाच पाच एकर जमीन दान करणारे असले जमीनदार सगळीकडे वागू लागले तर शेतमजूर संघटना काढण्याची गरजच काय, असं तो म्हणे, आणि ते खरंही होतं. वाड्यात श्रीमंत असतानाही उर्मिला अभ्यासात हुशार, वाचनात हुशार, बोलण्यात चतुर अशी तरुणी कोणालाही हवी हवीशी वाटेल. म्हणूनच राजाला उर्मिला आवडू लागली होती. पण ते तिला वा इतर कोणाला सांगायचं कसं? त्याच्या मोकळ्या गप्पा चालल्या की बोलण्यात उर्मिलाचा विषय हमखास असे, पण ती तर मिळणे कठीण. अशा या उर्मिलाला शेवटी त्याने राधाजवळ निरोप दिला. उर्मिलाचीही तीच अवस्था. म्हणून तर ती राजाची वाट पाहत शेंद्री आंब्याखाली उभी होती. श्रीकांतच्या उद्योगामुळे सारी शेतीच बदलली जात होती. तिचं आधुनिकीकरण केलं जात होतं. तिला नवं रूप दिलं जात होतं. आंब्याखाली उभं राहून ती ते सारं पाहत होती.
उर्मिला, तिला हाक आली. राजाचाच तो आवाज. त्याचा आवाज कानात रुतला, काळजाच्या कानात बसला. आता येईल तो. काय बोलावं, कसं बोलावं, किती वेळ बोलावं? तिनं सारीकडं पाहिलं, पायाचे चवडे उंचावून पाहिलं, पण राजाचा पत्ता नव्हता. मग मगाशी कोणाचा आवाज आला? मग तिला जाणवलं, मगाशी त्याने हाक घातली नव्हती, तो आपल्या मनाचाच खेळ होता. ती स्वतःशीच लाजली. पिकल्या शेंद्री आंब्याची लाली तिच्या गालावर सांडली. राजा कोणत्या दिशेने येतो हे पाहण्यासाठी तिने डोळ्यात प्राण आणून इकडे तिकडे पाहिलं, पण राजा येण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. मग मात्र तिची तिला शरम वाटली. आपण खानदानी वाड्यातल्या आईम खानदानाला काळीमा लावण्यासाठी आपण इथं आलो. राजा आपल्या जातीचा ना पातीचा, तरी आपण सारी लाज सरम सोडून इथे आलो. आपण गुपचूप इथे आलो, गुपचूप जाऊ सुद्धा. आबासाहेबांना हे कळणार पण नाही. पण आपला पवित्र वाडा, तो काय म्हणेल? आपण इथे आलो ते ठीक नाही. पुन्हा आपण निरोप मिळाला तरी इथे यायचं नाही. कलंक लागेल असं काही करायचं नाही. आपल्याला शिक्षण मिळालं, शिक्षणानं आपल्या संस्कारावर आणखी चांगले संस्कार व्हायला हवेत. नाही, नको, येथे थांबणे नको. तिने आपला इवलासा रुमाल बाहेर काढला. ती घामानं थबथबली होती. इवलासा रुमाल अंगाचा घाम तो किती पिणार? घाम पिऊन पिऊन तो घामाघूम झाला. उर्मिलानं हाताच्या मुठीत तो रुमाल गुंडाळी करून ठेवला. बोटांच्या आणि मुठीच्या सापटीतून घाम पागोळ्यागत ठिपठिपला. तो रुमाल तिनं मग आपल्या गळ्याभोवती फिरवला. हवा चांगली होती, पण ती लाज शर्मेनं साफ झाली होती. चांगल्या घराण्यातील स्त्रिया घरंदाजपणाच्या संस्कारात जगल्या. त्यांनी वाड्याच्या उंबऱ्याची लक्ष्मण रेषा ओलांडली नसेल आणि आपण लक्ष्मण रेषा ओलांडून आलोय. जे झालं ते आपल्या सद्वर्तनाशी विसंगतच. इथनं जायला हवंय, जायला हवंय. राजा मोडक इथं यायच्या आधी गेलं पाहिजे. नशीब तो अजून आला नाही. आला असता तर? तिने पाऊल उचललं तेव्हा तिच्या अंगात बळ संचारलं. तिचं मन उल्हसित झालं. मनातील राजाविषयीची प्रेमभावना तिनं तशीच दाबली.
आबासाहेब ठरवतील तो तरुण आपला जन्मसाथी, त्यातच आपलं कल्याण. झपाट्यानं आंब्याखालनं बांधावर चढली तो तिथे इनामदार घोड्यावरून दौडत आले होते. तो तिथून लगबगीनं निघालेली उर्मिला. त्यांना पाहताच उर्मिलाच्या शरीरातून भीतीची वीज कडाडली. मन दुभंगलं. उर्मिला! इनामदाराने घोड्याचा लगाम खेचला. घोड्याचे पुढचे दोन पाय वर झाले. मागच्या पायावर जागीच अडखळला. पुढचे पाय खाली टेकताच इनामदार घोड्यावरून खाली उतरले. इनामदारांचा चेहरा विचित्र संशयाने भरलेला होता. त्यांनी पुन्हा पुन्हा जागीच थांबल्या उर्मिलाकडे पाहिलं. उर्मिला, मी आत्ताच वाड्यातनं आलोय. तिथे तू नव्हतीस. एकूण माझा संशय खरा ठरला. आबासाहेब. चुप कार्टे. पण आम्हाला किती जणांनी जे सांगितलं ते खरं आहे तर? म्हणजे? ते तू आता काहीच लपवून ठेवू नकोस. पण मी, आपण खानदानी, त्यात तू एक तरुण पोर. पण मी खानदानासारखीच वागले. पण मग या एकांतात का आलीस? हं? कोणास भेटण्यास आलीस? आबासाहेब. तिचा आवाज कापरा झाला. सांग, इनामदारांच्या नावाला बट्टा लावायला इकडे आलीस? मागे श्रीकांत जयबूनमुळे वाया जात होता आणि आता तू कोण तो? काय नाव त्याचं? सांग, कोण तो हरामखोर? तुला सांगून ठेवतो, या खानदानातील तरुण पोरीकडे जो डोळे लावून बघेल त्याच्या डोळ्यांची बुबळं बोट घालून काढली जातील. जो तिच्या शरीराला हात लावील त्याचा हात खांद्यापासून उतरवला जाईल. शिवाजी महाराज देत तशी शिक्षा आम्ही देऊ. कोणा पाटलानं एका स्त्रीवर अत्याचार केला होता तर महाराजांनी त्याला काय शिक्षा दिली होती ठाऊक आहे? त्याचे हातपाय तोडले होते. तीच परंपरा पाळणारे आम्ही. आबासाहेब. हां, आता शब्दानं बोलायचं नाही. बोललीस तर हा घोड्याचा हंटर मला तुझ्या पाठीवर नाही तर थोबाडावर ओढावा लागेल. आबासाहेब. खामोश! तू इकडे त्या राजाची वाट बघत उभी होतीस. कोण सांगतं? ही उलटी बॉम्ब. मालोजीरावांच्या नसा नसात लाव्हा उसळला. हातातला हंटर वर झाला. गोपणीच्या वेगानं तो वाजला. केवढ्यानं किंचाळून उर्मिला खाली पडली होती. मरियाईच्या भक्तागत तिच्या दंडाची चामडी सोलून निघाली होती. ब्लाऊजची दंडावरची चार बोटांची चिंधी रक्तानं थबथबली.
इनामदार तसेच पुढे झाले. त्यांनी उजवी लात वर केली. तांबड्या जोड्याचा दणका उर्मिलेच्या कंबरड्यात बसला होता. दुसरी जोड्याची लात ते घालणार तर श्रीकांतने त्याच्या कमरेला मिठी घातली होती. श्रीकांत, सोड, सोड मला. आबासाहेब, आबासाहेब शुद्धीवर या. आजपर्यंत बेसावध होतो, आता सावध झालोय. तुम्ही दोघांनी मला अंधारात ठेवलं. पण आबासाहेब, श्रीकांतनं त्यांच्या कमरेची मिठी सोडली. श्रीकांत, तूही वचवट बंद कर. तू त्या जातीबाहेरच्या जयबूनभोवती पिंगा घालत होतास. ही त्या राजा मोडकसाठी शेंद्रे आंब्याचं झाड पाहते. श्रीकांतनं ते ऐकलं आणि त्यानं उर्मिलाकडे पाहिलं. त्याला त्यात आश्चर्य वाटलं नाही. त्याला ती कुणकुण होतीच, पण तो स्पष्ट बोलला नव्हता. राजा मोडक आपणापाशी उर्मिलेविषयी नेहमीच का बोलतो ह्याचा त्याला अंदाज आला. श्रीकांत, बोला आबासाहेब. तू त्या राजा मोडकला जमीन दान देणार आहेस? तुमची परवानगी असेल तर. पण माझ्या परवानगी आधी तू त्याला शब्द दिलास. त्याला शाळेला जागा पाहिजे होती. तो शाळा का बांधतोय? त्यांची संस्था गरीब विद्यार्थ्यांकडून पैसे उकळते. त्या संस्थेचे मेंबर सारे भ्रष्टाचारी आहेत. आणि हा राजा, हा तरी कुठं सद्वर्तनी पुतळा आहे? हा शाळा त्या गरीब मुलांच्या सोयीसाठी काढत नाही. मग तो ह्या उर्मिलेला हेडमास्टरीन बनवता यावं आणि त्याला त्या संस्थेचं चेअरमन बनून हवं ते करता यावं म्हणून. आभा, उर्मिला धुळीतून उठून उभी राहत बोलली. आता काय शाजोकपणाचं सांगतेस? मला त्याच्या शाळेचं काय बी माहीत नाही. जुन्नरमध्ये सारी तीच चर्चा चालली आहे. तो राजा. आबासाहेब, राजाला बदनाम करण्याचा तो डाव असेल. श्रीकांत उर्मिलाला सावरण्यासाठी बोलला. राजाची बदनामी होऊ दे, पण ती उर्मिलेवर ना. या खांदाला नरकात घालणारी बात आम्ही सहन करणार नाही. तिला शिकवलं तेव्हाच आम्हाला वाटत होतं आम्ही आता नरकाच्या पायरीवर पाय ठेवत आहोत. पण मला वाटतं उर्मिला ताईसाहेब यात पूर्ण निर्दोष आहे. तुला तिनं जयबून प्रकरणात वाचवलं म्हणून म्हणतीस का? आबासाहेब, त्या जयबूनचं आता नावसुद्धा घेऊ नका. तू त्या जयबूनचं नाव विसरायला बघतोस आणि ही चांडाळीन उर्मिला. खानदानातल्या पुरुषाने कितीही स्त्रियांशी रंग केला तरी तो बदनाम होत नाही. त्यानं त्याची कीर्ती होते. त्याच्या रंगेलपणाला प्रतिष्ठा असते, प्रतिष्ठा येते. पण त्या उलट खानदानातल्या स्त्रीचा पाय वाकडा पडू लागला तर त्यांच्या खानदानीपणाला सुरुंग लागतो. सारं घराणं उद्ध्वस्त होतं.
बाप जात्यांनी तरुण स्त्रियांना चार भिंतीत ठेवलं ते ह्यासाठी. त्यांची अब्रू त्यांच्या पावलात असते. तोच जर तिचा पाय असा पडला तर. उर्मिलाने ते ऐकलं आणि आपल्या वरच्या दातांखाली खालचा ओठ गच्च दाबला. तिला पश्चाताप होत होता. पश्चातापाने ती होरपळत होती. तिचे दात ओठात गच्च रोवले गेले आणि पाहता पाहता तिचीच दातखीळ बसली. ओठातनं रक्ताचा ओघळ खाली सांडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.